ग्रामपंचायतीच्या कामात किती टंगळमंगळ चालू असते याचा अनुभव बहुतेकांनी घेतलाच असेल. ग्रामसेवक असो, तलाठी असो किंवा सचिव, लहान सहान कामांसाठी देखील ग्रामस्थांना हैराण करत राहतात. गोव्यातील याच पंचायत कर्मचाऱ्यांना आता ताळ्यावर आणण्याचा निर्धार सरकारने केला आहे. एखाद्या ग्रामस्थाला स्वतःचं घर दुरुस्त करायचं असेल तर त्याला तीन दिवसांच्या आत दुरुस्ती परवाना जारी करावा असा सक्त आदेश goa सरकारनं सचिवांना जारी केला आहे. जर परवाना देण्यासाठी चौथा दिवस उजाडला तर संबंधित पंचायतीच्या सचिवाला तात्काळ निलंबित केलं जाईल असा इशारा देखील मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दिला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एका जाहीर कार्यक्रमात म्हणाले की मी मुख्यमंत्री या नात्यानं मला गावाचा विकास महत्त्वाचा आहे, त्यासाठीच विविध कायद्यांना मी बळकटी देण्याचा प्रयत्न करतोय. विकास करण्याची तळमळ असेल त्यांना तुम्ही सहकार्य केलं पाहिजे, यामुळेच गावाचा विकास निश्चित होईल. गावांच्या विकास कामात आडकाठी करणाऱ्यांची कसलीच गय केली जाणार नाही असा इशारा देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला आहे. स्वतःच्याच घराच्या दुरुस्तीसाठी परवाने मिळवताना यापूर्वी गावातील लोकांना अकारण त्रास दिला जायचा, अनेक प्रक्रिया कराव्या लागायच्या, तरी देखील दोन दोन महिने त्यांना परवान्यासाठी ताटकळत ठेवलं जायचं. आता ही संपूर्ण प्रक्रिया सुटसुटीत करण्यात आली आहे. घर दुरुस्तीसाठी परवाने देण्याचे अधिकार आता पंचायत सचिवांना देण्यात आले आहेत. पंचायत सचिवांनी या आदेशाचं काटेकोर पालन करणं आवश्यक आहे. जे पंचायत सचिव तीन दिवसात घर दुरुस्ती परवाना देणार नाहीत त्यांची तात्काळ तक्रार करा, अशा सचिवांवर निलंबनाची कारवाई करण्यात येईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान तीन दिवसांपूर्वीच पंचायत खात्यानं घर दुरुस्तीबाबत परिपत्रक जारी केले. यामध्ये पाच वर्ष कर भरणाऱ्या ग्रामस्थांना पंचायत सचिवांनी तीन दिवसात घर दुरुस्ती परवाना देण्याची अट घालण्यात आली आहे. त्यामुळं ग्रामीण भागातील जनतेला आता मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.